भारतीय स्वातंत्र्य आंदोलनातील भारत छोडो आंदोलनाचे नेते तथा सायमन गो बॅकचे नारे देत सायमन कमिशनला विरोध करणारे मुंबईचे सर्वात तरुण महापौर म्हणून ख्याती असलेले समाजवादी स्वातंत्र्य सेनानी युसुफ मेहरअली यांच्या पंच्याहत्तराव्या स्मृतिदिनानिमित्त युसुफ मेहरअली सेंटरच्या वतीने दोन जुलै रोजी सामाजिक सलोखा दिनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास केंद्रीय समाज कल्याण मंत्री रामदास आठवले प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी बोलताना आठवले यांनी आपल्या भाषणात स्मृतींना उजाळा देत सेंटरच्या सामाजिक उपक्रमांबाबत गौरवोद्गार काढले. तर तर बांधणवाडी येथील मधुप्रमिला दंडवते संकुलात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भव्य स्मारक उभे करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितलं. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या वैशाली पाटील, ॲडव्होकेट सुरेश ठाकूर, कामगार नेते महेंद्र घरत, कुष्ठरोग निवारण समिती शांतिवनचे ॲडव्होकेट प्रमोद ठाकूर, युसुफ मेहरअली सेंटरचे उपाध्यक्ष नितीन आणेराव, सचिव मधु मोहिते आदी मान्यवर उपस्थित होते.
जिन्होंने जगा दी थी मुंबई की गली गली. क्विट इंडिया का नारा देकर जिन्होंने जगा दी थी मुंबई की गली गली, उनका नाम है युसुफ मेहर अली. समाजवाद की मूवमेंट सारे देश में आगे आगे चली. समाजवाद की मूवमेंट सारे देश में आगे आगे चली, क्योंकि उनके नेता थे युसुफ मेहर अली. तर आज या ठिकाणी त्यांच्या पंच्याहत्तराव्या स्मृती दिनाच्या निमित्तानं आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी युसुफ मेहर अली सेंटरने आयोजित केलेला आहे. मधु मोहिते हे अत्यंत माझे जवळचे मित्र आहेत. युक्रांदमध्ये आणि समाजवादी चळवळीमध्ये ते राहिलेले आहेत.
अ, दोन जुलै हा युसुफ मेहरअली यांचा स्मृती दिवस आहे. या निमित्ताने अभिवादन सभा म्हणजे सामाजिक सलोखा दिवस म्हणून आम्ही दरवर्षी पाळतो. यावेळी सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब हे या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आलेले होते. त्यांना आम्ही सेंटरची आणि युसुफ मेहरअली यांचं कार्य हे जे आहे ते थोडक्यामध्ये सांगितलं आणि आम्ही शाळा चालवतो, मुलींचं वसतिगृह चालवतो, हॉस्पिटल चालवतो किंवा विलेज इंडस्ट्री चालवतो, त्या संबंधात त्यांना माहिती दिल्यानंतर या आजच्या अभिवादन सभेमध्ये एक प्रकारे युसुफ मेहरअलींना अभिवादन करत असताना जवळजवळ इथे चौदा कार्यकर्त्यांनी आमच्या हॉस्टेलमधल्या मुलींना दर वर्षाचं जे काही संगोपनाचा खर्च आहे त्याची जी काय जबाबदारी आहे ती त्यांनी घेतलेली आहे. आणि या ठिकाणी युसुफ मेहरअलीचं जे काही विधायक कार्य डॉक्टर जे जी पारीख यांच्या नेतृत्वाखाली गेली त्रेसष्ट वर्ष सुरू आहे, तर त्यासाठी या ठिकाणी जसं महात्मा गांधीजींची बापू कुटी आहे तसं एक आंबेडकर भवन उभं राहील यासाठी स- स्वतः सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी सामाजिक भवन उभं करण्यासाठीचं जे काय प्रयत्न असतील ते मी करीन, अशा प्रकारचं आज ह्या अभिवादन सभेमध्ये सामाजिक सलोखा दिवस निमित्ताने त्यांनी केलेलं आहे.
आज स्वातंत्र्य सैनिक युसुफ मेहरअली यांचा स्मृतिदिन आणि सामाजिक सलोखा दिनसुद्धा. युसुफ मेहरअली ही संस्था रायगड जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये सर्व सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांसाठीची एक प्रेरणा आहे. युसुफ मेहरअलींचे विचार, ज्याच्यामध्ये न्याय, समता आणि बंधुत्व यावर आधारित असलेली जी विचारसरणी आहे, या विचारसरणीची आजच्या घटकेला समाजाची आणि देशाची राजकीय परिस्थिती, आर्थिक परिस्थिती आणि सामाजिक परिस्थिती बघता या विचारांची अतोनात गरज आहे. आणि म्हणूनच आजच्या कार्यक्रमाला जर आपण बघितलं तर या प्रांगणामध्ये, या मंचावर आणि मंचाच्या खालीसुद्धा विविध चळवळीमधील मुख्य कार्यकर्ते, नवीन पिढीतले कार्यकर्ते, जुन्या पिढीतले कार्यकर्ते, विविध धर्माचे नेते आणि विविध जातीतील स्तरातील आणि बहुजन समाजातील नेते ह्या सगळ्यांनी एकत्र मिळून आजचा सामाजिक सलोखा दिन हा साजरा केलेला आहे. आणि या निमित्ताने मला एवढंच म्हणायचं आहे की जिथं धर्माधर्मामध्ये भांडणं आणि वितुष्ट चाललेले आहेत, जाती जातींचं राजकारण चाललेलं आहे, जात आणि धर्मावर राजकीय पक्ष लढता आहेत आणि त्याच्यावर सत्ता मिळवत आहेत, त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आज युसुफ मेहरअलीचे विचार सामाजिक सलोखा दिनाच्या निमित्ताने नवीन पिढीने आत्मसात करणं, त्यामधून प्रेरणा घेणं आणि या प्रेरणेतून आपला कृती कार्यक्रम आखणं हीच खरी युसुफ मेहरअली यांना श्रद्धांजली ठरेल असं मला वाटतं.
उपसंपादक संजय गायकवाड.